इंग्रज गेले पण काही जण अजूनही बापाची भाषा शिकतायत. आपल्या यूट्यूब चॅनलच्या खाली कोणीतरी कॉमेंट्समध्ये असं लिहिलं होतं. त्या भावाला मी सांगतोय की या महाराष्ट्रामध्ये बापाची आणि आईची भाषा एकच आहे आणि ती म्हणजे मराठी. मराठीचा हा अधिकार आणि हक्क कोणी हिरावून घेऊ शकणार नाही. पण तरीसुद्धा ही जी मानसिकता आहे, म्हणजे या कॉमेंट्सला उत्तर द्यायला पाहिजे असं काही नाही आहे, पण तरीसुद्धा ही मानसिकता जी आहे की बऱ्याच जणांना असं वाटतं की इंग्रजी भाषा जी परकीय भाषा आहे ती कशाला शिकायची, आणि मग इंग्रजी भाषा शिकणं म्हणजे आपल्यावर ते इंग्रजी संस्कार येणं असं. तर मी स्वतः इंग्रजी शिक्षक आहे, पण याचा अर्थ असा नाही आहे की मी घरी माझ्या इंग्रजी वातावरण आहे किंवा माझ्यासारखे जे कोणी इंग्रजी शिक्षक असतील किंवा जे पालक आपल्या मुलांना इंग्रजी शिकवत आहेत ते मराठी संस्कृतीच फॉलो करत असतील, I am sure. दुसरी गोष्ट, इंग्रजी भाषा शिकावी की नाही शिकावं ह्याला दोन ॲस्पेक्ट आहेत, म्हणजे एक इमोशनल आणि एक प्रॅक्टिकल. इमोशनल हीच आहे ना की परकीय भाषा आहे, कशाला शिकायची, बरोबर. आणि त्याची प्रॅक्टिकल गोष्ट आहे, मला असं वाटतं की इंग्रजी फक्त भाषा आहे. जसं तुम्ही एखादं स्किल शिकता, एखादी गोष्ट, एखादी टेक्नॉलॉजी नवीन शिकताय, त्यावेळी तुम्ही असं म्हणत नाही की ही टेक्नॉलॉजी कशाला शिकायची. इंग्रजी एक भाषा आहे आणि ती भाषा कशासाठी, जगातल्या सगळ्याच भाषा कशासाठी असतात, तर खूप चांगलं चांगलं उत्तम नॉलेज घेण्यासाठी. याच्या पलीकडे इंग्रजीला वेगळी किंमत द्यायची गरज नाही आहे. त्यामुळे जर असं कोणाला वाटत असेल की इंग्रजी काही कामाची नाही आहे किंवा इंग्रजी कशाला शिकायची, तर मला असं वाटते जेव्हा प्रॅक्टिकली आपण असा विचार करतो ना, कदाचित त्या आपल्या भावाला माहिती नसेल, पण जे हायर स्टडी आहे त्या हायर स्टडीमधले किती हायर स्टडीज किंवा हायर कोर्सेस हे मराठीमधून आहेत जे मुलं करू शकते. मी मागे एकदा पेपरमध्ये वाचलं होतं की मध्य प्रदेश सरकारने जो MBBSचा अभ्यासक्रम आहे तो हिंदीमध्ये केला होता, हिंदी माध्यमामधून शिकायचा, आणि त्याच्यासाठी त्यामध्ये ॲडमिशन तर खूप कमी जणांनी घेतले, म्हणजे अगदीच 1%, आणि त्यातसुद्धा एकही डॉक्टर झाला नाही. जेव्हा त्यांना हे विचारण्यात आलं की असं का, तर त्यांनी ज्यांनी जे कोणी डॉक्टरकीसाठी किंवा MBBS करत होते त्यांचं उत्तर हे होतं की आम्ही इथून मध्य प्रदेश सरकारमधून हिंदी भाषेमधून MBBS करू, पण त्यानंतर जेव्हा आम्हाला कुठे मुंबईसारख्या शहरात जायचं असेल, तिथे आम्हाला काही पुढे करायचं असेल तर तिथे सुद्धा हिंदी भाषेमध्ये ती गोष्ट असायला पाहिजे. सो प्रॉब्लेम हा आहे की ह्या सिस्टीममध्ये जर इंग्रजी नकोच हवी असेल तर ती कम्प्लिटली सिस्टीममधून बाद व्हायला पाहिजे, पण सध्या तरी ते नाही आहे. दुसरी गोष्ट, इंग्रजी फक्त भाषा आहे एवढंच त्याला किंमत द्या. इंग्रजी कोणी बोलतोय म्हणजे तो खूप टॅलेंटेड वगैरे आहे असं समजायची गरज नाही आहे. तसं असेल तर इंग्रजमधले म्हणजे इंग्लंडमधले सगळेच इंग्रज टॅलेंटेड होतील असं तर नाही आहे. तिथे तर अगदी लहान मुलंसुद्धा इंग्रजी बोलतात, म्हणजे इंग्रजी बोलणारा प्रत्येक माणूस टॅलेंटेड असं काही म्हणायची गरज नाही आहे. पण एखादा मुलगा, एखादी व्यक्ती जर मातृभाषा त्याची मराठी आहे, म्हणजे कुठल्याही रिजनल लँग्वेजमधून शिकतोय आणि जर तो एखादी परकीय भाषा आत्मसात करतोय तर क्रेडिट तर दिली गेली पाहिजे. मला असं वाटतं <clears throat> हा कुठलाही असा प्रकार न करण्यापेक्षा की कशाला भाषा शिकायची, ज्यांना शिकायची नाही आहे त्याने जरूर नका शिकू, तुमचं काही बिघडणार नाही आहे. जर तुम्हाला असं वाटतं की इंग्रजी भाषा न शिकता सुद्धा सक्सेसफुल होता येतं, येस, बरीच लोकं अशी आहेत जी सक्सेसफुल आहेत विदाऊट इंग्लिश लँग्वेज. पण त्याचबरोबर मी माझ्या क्लासेसमध्ये माझ्याकडे जेव्हा बरीच लोकं ॲडव्होकेट पण असतात, इंजिनियर्स असतात, आणि मी 2-3 फक्त प्रातिनिधिक असे किस्से सांगतोय तुम्हाला की जे आपल्याकडे एक इंजिनियर होते, त्यांचं असं म्हणणं होतं, सर मी 3 महिने रशियामध्ये होतो आणि 3 महिन्यामध्ये मी रशियन भाषा शिकलो, पण मी जवळपास आता 7-8 वर्ष किंवा 10 वर्ष इंजिनिअरिंग फील्डमध्ये आहे, मी इंजिनियर आहे, but I do not have that much of confidence to speak English. आणि त्याचं कारणही त्यांनी सांगितलं की आपल्याकडे ना प्रत्येक वेळी जी टोकण्याची पद्धत आहे ना की चुकीचं इंग्रजी बोलायचंच नाही, असं का? मराठी तुम्ही प्रत्येक वेळी प्युअर बोलता का, शुद्ध बोलता का? तर असं नाही ना. कित्येक वेळा आपण मराठी शब्द, ज्याला आपण म्हणतो ग्रामीण शब्द, वापरत असतो आणि ती भाषेचं सौंदर्य आहे. जर मराठी भाषा आपण ग्रॅमॅटिकली बोलत नाही तर इंग्रजीबाबत इतकं हट्ट कशाला पाहिजे की सगळी गोष्ट एकदम परफेक्टच पाहिजे, फाडफाड इंग्रजी बोलायला पाहिजे. ही मानसिकता बदलायला हवी असं माझं प्रामाणिक मत आहे. त्यानंतर एक आपल्याकडे ॲडव्होकेट होते, त्यांचं पण म्हणणं हे होतं की मराठी माध्यमातून शिकल्यामुळे आत्ता जेव्हा प्रत्यक्ष लाईफमध्ये मी आत्ता प्रॅक्टिस करतोय मला अडचणी येत आहे, कारण जे काही आमचे निर्णय आहेत ते इंग्रजीमधून असतात, ते वाचताना समजून घेताना प्रॉब्लेम्स येत आहेत. सो त्यानंतर त्यांना असं वाटतं की आता इंग्रजी शिकणं गरजेचं आहे. सो मला प्रामाणिकपणे असं वाटतं की इंग्रजी भाषा शिकणं म्हणजे कुठली तरी बापाची भाषा शिकणं वगैरे नाही आहे, तर ती एक भाषा आहे आणि त्या भाषेला आपण समजून घेऊया कशासाठी, तर जे नवीन नवीन नॉलेज आहे, मग ते वेगवेगळ्या भाषेतलं नॉलेज असेल ते समजून घेण्यासाठी. कारण जे कोणी आता तुम्ही जे मराठीत सुद्धा आपल्या जी वेगवेगळी पुस्तकं लिहिली जात आहेत, तर जे लेखक आहेत ते सुद्धा खूप छान छान चांगलं असं नॉलेज इतर भाषांमधून घेऊन ते आपल्या भाषामध्ये भाषांतर करतायत. सो कुठलीही भाषा शिकणं हे वाईट नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा जो तुमचा दृष्टिकोन आहे, ज्या कोणाचा हा दृष्टिकोन आहे तो मला असं वाटतं बदलायला हवा. अर्थात प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात आणि हे मी मान्य करतो. तुम्हीही व्यक्त व्हा, तुम्ही तुमचं मत व्यक्त करा या गोष्टीवर, तुम्हाला काय वाटतं ते जरूर शेअर करा. धन्यवाद.